मंडळी, संपूर्ण आदिवासी समाजासाठी एक गर्वामानाची गोष्ट महाराष्ट्र शासनाच्या एका निर्णयामुळं घडलेली आहे. ती म्हणजे आपलं जे काय नंदुरबारचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे, त्या नंदुरबारच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं नाव आता जननायक बिरसा मुंडा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार असं नामकरण या आपल्या गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजचं झालेलं आहे. ही ही अपडेट आणि हा जी आर महाराष्ट्र शासनाने आणलेला आहे, आपण पाहू शकता. आणि ही अपडेट संपूर्ण आदिवासी समाजासाठी गर्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आपण पाहू शकता, हा जी आर महाराष्ट्राचा वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग या अंतर्गत तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेला असा हा जी आर आपण पाहू शकता. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार या संस्थेचे जननायक बिरसा मुंडा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार असे नामाधिकरण करण्यात आलेले आहे. मित्रांनो मित्रांनो हे जे काही महाविद्यालय आहे, सन दोन हजार बारामध्ये सुरू झालेलं महाविद्यालय आपण पाहू शकता. नंदुरबार येथे हे विद्यालय आहे. शंभर क्षमतेचं, शंभर विद्यार्थी क्षमतेचं आणि पाचशे रुग्ण खाटांचं असं हे रुग्णालय आहे. आणि आदिवासी समाजाचे जे काही जननायक आहेत, जे हिरो आहेत, जननायक बिरसा मुंडा हे भारतातील आदिवासी समाजात एक स्वातंत्र्य सेनानी अग्रणी नेते म्हणून होते. आणि ह्याच कार्यामुळे समाजात जागृती, स्वाभिमान आणि हक्कांची चळवळ दिशा दिली. त्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाजाची मोठी लोकसंख्या लक्षात घेऊन ह्या ही बाब विचाराधीन होती आणि ह्या महाविद्यालयाचं, ह्या गव्हर्मेंट कॉलेजचं नाव आता जननायक बिरसा मुंडा शासकीय महाविद्यालय नंदुरबार अशी होणार आहे. हे वाट हे अपडेट मित्रांनो तुम्हाला कशी वाटली? आपल्या महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांसाठी असलेली अपडेट त्यांच्यापर्यंत नक्की आपण पो पोचवा. मी महसूल सहाय्यक प्रतीक चंद्रकांत सूर्यवंशी, तहसील कार्यालय रावेर, जिल्हा जळगाव, अशाच नवीन नवीन अपडेट आणि नवीन नवीन गोष्टींसह तुमच्यासमोर उपस्थित राहील. तोपर्यंत धन्यवाद. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.